तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये. ठीक आहे, तर आजपासून आपल्या डेली ब्लॉगिंगला सुरुवात करतोय. डेली ब्लॉगिंग म्हणजे रोज रोज नाही येणार असं काही तुम्ही काळजी नका करू, रोज रोज तुम्हाला बोर होईल नाही तर. कारण काय आहे की डेली ब्लॉगिंग करायचे म्हटलं ना तर डोकं खूप चालवावं लागतं आणि डोकं <laughs> जास्त चालवलं तर मग वायफळ गोष्टी जास्त दिसतात. आणि त्याचसोबत आपले जे विशेष असे ब्लॉग्स जे असतात ना, म्हणजे जे विचारपूर्वक किंवा काही संकल्पना असतात, वेगवेगळे थॉट्स असतात असे, तर ते सुद्धा त्याचे ब्लॉगसुद्धा आपण मध्ये मध्ये शूट करू. त्यामुळे कंटिन्यू नाही येणार daily vlog जसं डेली रुटीनचे. तर डेली रुटीन म्हणजे काय, तर आपण काय करतो काय नाही, आणि काही ना काही तर मिळतंच. आपले मित्र वगैरे भेट वगैरे झाली तर मग तर काय मजाच आहे, कारण सगळे फार डेंजर आहेत, कधी काय बोलतील काय करतील काय गॅरंटी नाही, आणि कधी काय घडेल हे पण काय सांगता येत नाही. ठीक आहे, तर तुम्ही ब्लॉग्स असेच पाहत राहा आणि लिंक शेअर करत चला, जेणेकरून आपल्याला आपला चॅनल ग्रो होईल. तर ठीक आहे, तुमचा असाच सपोर्ट असू द्या. त्याच्यामुळेच आता डेली ब्लॉगिंग वगैरे पण सुरू करतोय, कारण उन्हाळ्याचे दिवस आहेत आणि उन्हाळ्याच्या दिवसात आपण कुठे बाहेर वगैरे जायचं म्हटलं ना तर खूप वांदेवाडी होते. म्हणजे <clears throat> तुम्हाला माहीतच आहे विदर्भातलं ऊन कसं असतं ते, ठीक आहे, एकदम कडक. तर त्याच्यामुळे बाहेर जायचे थोडा वांदे होतात. आता तरी थोडा थंड आहे, पण त्याच्यामुळेच जरा ब्लॉगिंगला अडचण येते. तरी आपण डेली ब्लॉगिंग वगैरे असं चालू देऊ आपलं. ठीक आहे, चला आता मी थोडा फ्रेश होतो, नंतर आपण जाऊ बाहेर, आपल्याला 3-4 कामं आहेत आज. ओके, तर मित्रांनो बघा दादू आलेला आहे, मी तुम्हाला दादूची व्हॅन दाखवतो. किधर है रे शेर? पिंजरे में है क्या शेर? अरे शेर पिंजरे में है क्या भाई? भाई शेर पिंजरे में है. हट हट, ये ना, ये ना बाहेर ये ना, चल ये, ये बाहेर. बघा भाई काय झालं, बॉम्ब स्फोट. हा स्फोट केला ना त्याने, ब्लास्ट मोठा. जातो घरी की येतो इकडे? जा घरी जाऊन ये. ब्लास्ट झाला ते, ते त्यानं केलं ते झालं ते व्यवस्थित, आता चांगला झाला. नवीन सायकल घेतली त्याने. Bye bye bye. अरे एवढी मोठी नाही जमणार तुला चालवता दादू.
मला पकडून राह बस तू येते.
अरे नको.
इकडून काढून दे.
युवराज म्हणून तुम्ही काय देता युवराज जमते ना.
जमते का तुला? नाही, तुझा हातच नाही पुरणार पुढं तर. दादू पडशील बरं, आणखी एक नवीन कारनामा नको.
मला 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 बसाव रे.
बस बस, हे बस, मी पकडतो सर.
पकडून आण रे.
हा थांब थांब, हा तेवढंच बस झालं, उतर.
कसं उचलू तुला?
हे इकडे इकडे हॅलो बोलून दे मित्रांना.
मित्रांनो हॅलो. अरे बापरे गवत.
गवत कुठं आहे? चल तू जा घरात, मी जातो आता, मी पण चाललो बाहेर. बाय बाय बाय.
ए काकू मम्मी कुठे गेली?
तर मित्रांनो आजचा मेनू दाखवतो तुम्हाला मी. बघा जेवायला काय आहे, एकदम फेवरेट आहे, ठीक आहे. पण त्याच्यासोबत ज्वारीची भाकर पाहिजे होती, पण ठीक आहे तरी चालेल, तुम्ही पाहून घ्या फक्त. हे बघा बाई, उडदाची डाळ, पोळी, चपाती आणि लोणचं. हे कैरी आहे, असं काय कैरी. तर उडदाची डाळ जेव्हा असते ना तेव्हा भाकर हवी असते, पण चपाती आहे, ठीक आहे चालेल तरी. तर असं हे मेन्यू आहे. आधी आपण जेवून घेऊ आणि नंतर जाऊ आपण बाहेर. तर मित्रांनो आता आपण चाललोत बाहेर, ठीक आहे. गाडी जरा दुरुस्त करायची आपल्याला. ही बघा कशी झोपली आहे, मस्त थंड खाली आहे ना, थंड थंड लागते तिला उन्हाळ्याच्या दिवसात, म्हणून शांत झोपली आहे ती. जागीच असते बरं ती. तुम्हाला पाहायचं का किती ऍक्टिव्ह असते ती हवा. बघा डोळे उघडलेत तिने. हे बघा बाई, आमच्या पुसद शहरात हे भावले वगैरे विकायला आले. ये कितने का है? कौन सा भी बताओ, ऊपर वाला बड़ा. हाँ वो 950 का. दिन भर धूप में ही बैठ के रहते. पा भाई, पोट भरण्यासाठी इथे यावं लागतं यांना. अभी आते क्या लेकिन ग्राहक इतने धूप में भी? कम आते. अच्छा, और सोते कहाँ पे तुम? उधर. हाँ वो झोपडी आहे ना, ते बघा तिकडे झोपडी आहे त्यांची तिथे. ठीक आहे, चलो बाय. तर भाई गाडीला दवाखान्यात आणलंय बघा, या दवाखान्यात. आता थोडा वेळ लागते म्हणतात, बघू आपण काय होतं ते. एकतर उन्हामुळे आहे ना इतका प्रॉब्लेम जातो ना, ते कसे बसून होते ना लोक. आमच्या इकडे विकायला आलेत भावले वगैरे. किती वेळ लागणार दादा?
एक घंटा लागते करायला.
करायला एक घंटा. आता चढवणार का पण तुम्ही? हा चालेल चालेल. बघा भाई, ऑपरेशन सुरू झालेलं आहे आपल्या गाडीचं. तिकडे पहा कसं धुत आहेत ते. भाई तुम्हाला काहीतरी विशेष दाखवतो मी. हे बघा, मी काय म्हणतो, तुम्ही होळीचे कलर विकायला बसलात सगळे ना, बरोबर? गुलाल हे बघा. आणि तुमचं नाव काय तिघांचं नाव काय?
शेषराव आत्राम.
शेषराव आत्राम. तुमचं?
शंकर सुरोशे.
शंकर सुरेश. तुमचं ताई?
माझं सविता आत्राम.
अच्छा. आणि तुम्हाला तिघांना पण दिसत नाही का?
नाही.
आणि कुठे राहता तुम्ही?
आम्ही गोविंदनगर.
गोविंदनगरमध्ये.
गोविंदनगरला. आणि हे होळीचे रंग विकायला बसलात तुम्ही आता, बरोबर ना? पहा भाई, आमच्या पुसद शहरात, आपल्या पुसद शहरात, पुसद शहरातले जे कोणी असतील ना, आशेगावकर पेट्रोल पंपासमोर यायचं आणि यांच्याकडून रंग खरेदी करायची. ठीक आहे. मला सुद्धा देऊन द्या तुम्ही, तुमची बोवणी करतो मी, मला गुलाल द्या.
घ्या ना घ्या सर. वा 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 वा.
आहे की नाही?
कोणता पाहिजे तो घ्या सर.
आज पहिली बोवणी आहे की काय, की याच्या आधी विकले?
नाही, एका मुली एक मुलगी घेऊन गेली म्हणा.
एक मुलगी घेऊन गेली ना?
हो, छोटी.
ठीक आहे ठीक आहे, एक मला द्या तुमच्या.
हो सर, घ्या, तुम्हाला कोणता पाहिजे?
हो, कोणता गुलाल द्या मला, असं एकदम पक्कावाला कलर नको, साधा साधा आहे की नाही?
हा, घ्या ना मग, घ्या.
हे एकच द्या, एकच पॅकेट द्या मला, चालेल ना?
चालेल चालेल, घ्या घ्या घ्या. हो.
हो ठीक आहे. मीच घेऊ का माझ्याच हाताने की तुम्ही देणार?
हो, घ्या ना.
घ्या घ्या.
नाही, घ्या.
अच्छा अच्छा, बरं ठीक आहे. मी अच्छा, विश्वास आहे ना
आमचा विश्वास आहे सर कस्टमर.
की आता तुम्ही एवढ्या आधाराने आमच्या जवळ आले, आता तुम्ही थोडी धोका देणार आहे आम्हाला.
तुमचा? बर हो हो. नाही नाही, धोका तुम्हाला देऊन आम्ही कुठं पाप फेडू, तुम्हाला धोका देऊन पाप कुठं फेडू आम्ही, ते विषय आहे ना. ठीक आहे, बघा हे घेऊ आपण एक, हे एक आपण म्हणजे असंच आता खेळायला. मी तर असं रंगपंचमीचा तेवढा काय हे नाही. कितीचा आहे ते एक?
10चा.
10 रुपयाचा आहे ना? ठीक आहे. तुमच्याकडे सुट्ट्या आहेत का? 100ची सुट्टी आहे का की ऑनलाईन वगैरे काय आहे का नाही? तर थांबा थांबा, मला पाहू द्या.
नसतील बहुतेक.
आहे आहे आहे, हे घ्या हे घ्या, हे बघा, हे 10 आहेत. हे कुठे ठेवता? हे बघा, हे हे तुमच्याकडे.
माझ्याकडे द्या.
ठीक आहे, हे एकच घेतो.
हो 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 सर, thank you.
हा हो, तुम्हाला सुद्धा होळीच्या खूप खूप शुभेच्छा.
हो.
हॅपी होली. तर मित्रांनो हे बघा, इकडे येऊन बसलोत आपण, ते तिकडे आपली गाडी आहे आणि हे मंदिर बघा, तुम्हाला मंदिर दाखवतो मी किती छान. इथे लोक येऊन आराम करतात. हे बघा, इथे चिमण्यांसाठी पाणी सुद्धा आहे आणि एकदम शांत निसर्गरम्य वातावरण आणि पिण्यासाठी सुद्धा पाणी आहे. हे काका शेळ्या वगैरे चरतात, ओके ना काका? हे आम्ही आमची नेहमी भेट होत असते काकाची आणि माझी, आपल्या आमच्या घराकडे. बा इकडून आपलं घर आहे. हे काकांच्या बऱ्याच शेळ्या आहेत, रोज येतात. हे बरं आहे आपल्याला थांबायला वगैरे, ओके ना? हे बघा, थंड असं वातावरण आहे आणि पुढच्या बाजूला आपण गाडी रिपेअरिंग. तुम्हाला मी प्रॉपर मंदिर दाखवतो कसं आहे ते. तर मित्रांनो असं आहे हे मंदिर आणि इथं आपण शांतपणे बसू. तर मित्रांनो हे बघा, आजोबा आम्ही बसलो इकडे. हे बघा शेळ्या मागे, यांना चारा आहे का आता?
नाही, आता असं कारण.
असंच कुठं कुठं आहे ना जे असलं ते. आमच्याकडे फार चाऱ्याची काय म्हणतात कमतरता असते उन्हाळ्यात. सगळं पहा कसं झालं भकास एकदम. तर आता इथे आपण बसलोय, थोड्या वेळानंतर जाऊ गाडी दुरुस्त करायला. गाडी दुरुस्त झाल्यानंतर जाऊ घरी, ठीक आहे. तर मित्रांनो हे बघा, आपण आलोत घरी. गाडी पहा कशी झाली, एकदम नवीन.
तर मित्रांनो, दुसरी गोष्ट अशी, आपल्याला आहे ना ही सायकल दुरुस्त करायची आहे बघा. ती करू आपण उद्या परवा दुरुस्त. बघा किती जुनी झाली ना, एकदम इथंच पडून असते. मस्त गेअर वगैरेची आपल्याला फिरायला वगैरे होईल सायकलवर ब्लॉगिंग मग. ठीक आहे. तर मित्रांनो, आजचा असा हा ब्लॉग आपला तुम्हाला कसा वाटला हे कळवायला विसरू नका. हे बघा, हे कलर आपण तिथून आता विकत घेतलं ते कलर गुलाल. ठीक आहे, एवढा पुरेसा आहे आपल्याला होळी खेळायला. तर आजचा असा आपला daily vlog तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. आणि तुम्हाला पाहायला आवडला असेल तर आपण कंटिन्यू करू असे ब्लॉग्स. ठीक आहे, तर त्याच्यामुळे कमेंट करून नक्की कळवा. चला.